THE NEWS LINE, अचूक वेधक.
मनसेचा पक्षध्वज हाती घेत एक मनसे कार्यकर्ता कोल्हापूर ते मुंबई पायी संकल्प यात्रा करत आहे. प्रमोद आरणे या व्यक्तीचं नाव असून ते मुंबईपर्यंत चालत जात आहेत. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात जाऊन पुढील सर्वच निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळावे व पक्षप्रमुख राज ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभावे असे साकडे घालून त्यांनी पायी यात्रेचा संकल्प केला आहे. काल ते सांगली सातारा जिल्ह्याच्या बाँड्रीवर आल्यानंतर कराडच्या मनसे शहराध्यक्ष सागर बर्गे यांनी त्यांचे स्वागत व सत्कार केले. यावेळी त्यांच्यासोबत काही अंतर चालत त्यांच्याशी संवाद साधला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आमचे सहकारी प्रमोद आरणे, जे स्थानिक शिर्डीचे असणारे, अहिल्यानगरचे असणारे, आदरणीय राजसाहेबांच्या प्रेमापोटी महाराष्ट्र मनसेची सत्ता संपूर्ण महाराष्ट्रात यावी यासाठी आज त्यांनी आई अंबाबाईच्या कोल्हापूरमध्ये संकल्प सोडला. पहाटे त्यांनी अंबाबाईच्या मंदिरामध्ये पूजा अर्चा केली आणि त्यांनी पहाटेपासून प्रवास चालू केला. आता त्यांचं सांगली आणि सातारा जिल्ह्याच्या हद्दीवर आमचे मित्र कराड साहेब, कराडच्या सर्व टीम, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आज त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्याच्या तुमचा सातारा जिल्ह्याचा प्रवास हा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारच्या त्यांच्याबरोबर चालू राहणार आहे आणि त्यांचं जी ही संकल्प आहे ते तडी जावा ही माझी आई अंबाबाई चरणी प्रार्थना.
THE NEWS LINE, अचूक वेधक.